हे गाणं एका आई आपल्या मुलीच्या संदर्भामध्ये तिच्या होणाऱ्या येईनबाईसाठी हे गाणं जे म्हटलेलं आहे. आईचं आपल्या लेकीबद्दल किती जिव्हाळा आहे, किती प्रेम आहे हे व्यक्त करण्यासाठी हे गाणं लिहिलेलं आहे आणि हे गाणं खूप छान पद्धतीने गायलेलं आहे. हे गाणं नक्की तुम्हा सर्वांना आवडणार. तुम्ही या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
नमस्कार मंडळी, मी सविता घुगे. माझं गाव निमून आहे, तालुका संगमनेर आहे. माझ्या नणंद आलेले आहे मुंबईवरून, माझी भाची पण आलेली आहे. आता येईनच आणि लेकीचं गाणं म्हणणार आहे मी. मला राग येऊन नका देऊ, मस्करीचं गाणं आहे. मी गाणं म्हणणार येईन बाईचं. तुम्हाला आवडलं तर कमेंट करून सांगा. सांगून धाडीते ययनी मालनी, आडाच पाणी खोल, माझ्या लेकीची हळू ग चालनी. आडाच पाणी खोल, लेकीची हळू ग चालनी. सांगून धाडीते ययनी गोड बोले अन गोड बोले, ययनी गोड बोले. मैनाचे नवस चिचाला पान थोडे अन पान थोडे, चिचाला पान थोडे. सांगून धाडीते ययनी पार्वती, पार्वती, ययनी पार्वती. माझ्या ग मैनाला नका उठू ग निम्या राती, निम्या राती, नका उठू ग निम्या राती. सांगून धाडीते ययनी सत्यभामा, सत्यभामा, ययनी सत्यभामा. माझ्या ग मैनाला नको लावू ग धुन धुया, अन धुन धुया, नको लावू ग धुन धुया. सांगून धाडीते ययनी बनारशी, बनारशी, ययनी बनारशी. तुझ्या घरी ग गाई म्हशी, मैना ग गोड घाशी, अन गोड घाशी, मैना ग गोड घाशी. सांगून धाडीते ययनी ग तुला स्वारी, अन तुला स्वारी, ययनी तुला स्वारी. शाल्या ग बरोबर जीव लावा ग गजनीला, माझ्या ग गजनीला, माझ्या ग गजनीला. सब सांगून धाडीते ययनी ग तुला, ययनी ग तुला, नका करू ग वटावटा. मैनाच्या जीवासाठी यंगाते तुझा वाटा, मैनाच्या जीवासाठी यंगाते तुझा वाटा.
सांगून धाडीते ययनी ग तुला, अन तुला ग ययनी ग तुला, नको करू ग गरान, करू ग नको गरान, तुझ्या मैनाच्या जीवासाठी येते मागल्या दाराना, मागल्या दाराना, येते मागल्या दाराना. सांगून धाडीते ययनी ग तुला, ययनी ग तुला, ययनी ग तुला, नको करू ग बडबड, नको करू ग बडबड, तुझ्या पदरी बांधला माझ्या काळजाचा गड, काळजाचा गड, माझ्या काळजाचा गड. आवडलं तर शेअर करा, लाईक करा.
मस्त मस्त, छान. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा सविता घुगे चॅनलला.